व्हिडिओ बघत असणाऱ्या प्रत्येकाला मनापासून सप्रेम या तेजस तुंगारचा जय श्रीराम. महाप्रपंचमध्ये आपलं स्वागत असो. मित्रांनो, भोंगा राऊत हा अत्यंत विकृत विचारसरणीचा व्यक्ती आहे, हा अत्यंत नालायक आहे असं अनेक जण उघडपणे सोशल मीडियावर व्यक्त होतात. यामध्ये अजिबातच खोटं नाही आणि हे खरं आहे, हे ही व्यक्ती स्वतःच वारंवार सिद्ध करत आलेली आहे. नुकताच यांचा एक निराधार मेळावा झाला. कुठे? नाशिकमध्ये. या निराधार मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्याऐवजी यांची ही पिकनिक होती, सहल होती, टंगळमंगळ चालू होती तिथे, हे अख्ख्या जगानं बघितलेलं आहे. मात्र ही टंगळमंगळ करण्यासाठी, ही चैन करण्यासाठी, ही मौज मजा करण्यासाठी ह्यांनी किती घाणेरडा प्लॅन केलेला होता हे कदाचित तुमच्या लक्षात आलं नसेल आजपर्यंत. आपल्याकडचा चहा बिस्किट पत्रकार जो आहे ना, तो अशा बातम्या आपण जेवायला बसल्यानंतर ताटामध्ये जसं किंचित मीठ घेतो ना, तसं किंचित मीठ घेतल्याप्रमाणे पटकन बातमी दाखवतात आणि पळून जातात. मात्र ज्या बातम्या वारंवार दाखवल्या पाहिजेत, ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, ज्या ह्या नालायक नेत्यांना उघडं पाडतात, त्या बातम्या दडवल्या जातात. कशा? तर एक छोटीशी बातमी जी आपल्या चहाबिस्किट पत्रकारांनीच दाखवलेली होती तीच आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. मात्र ही बातमी यांनी एकदाच दाखवली, त्यानंतर यावर कोणीही काहीही भाष्य केलेलं नाही. तेच भाष्य करण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ प्रपंच करत आहोत. तेव्हा यावर अधिक बोलण्याआधी ही व्हिडिओ क्लिप अवश्य बघा.
आज काय झालं, अडथळे बघा कसे येतात, आणतात. इथे आपलं शिबिर सुरू आहे आणि बाहेर नाशिकला शहरामध्ये भारतीय जनता पक्षानं दर्गे पाडण्याचं काम घेतलंय. का तर शहरामध्ये गोंधळ व्हावा, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण व्हावी आणि टीव्हीवरती आपल्या बातम्या दिसू नयेत म्हणून आजचा मुहूर्त काढला. पण त्या सगळ्यांवर पुरून उरून आजचा शिबिराचा सोहळा होतोय. पण त्या सगळ्यांवर पुरून उरून आजचा शिबिराचा सोहळा होतोय.
नाशिकच्या काठेगल्ली हिंसाचार प्रकरणी महाविकास आघाडीचं संभाव्य कनेक्शन हे समोर आलंय. संशयित आरोपींमध्ये काँग्रेसचे हनीफ बशीर, ठाकरेंच्या शिवसेनेच्या निलोफर शेख, sharad pawar आंच्या राष्ट्रवादीचे आरिफ हाजी पटेल शेख यांचा समावेश आहे. कट रचणं, अफवा पसरवणं, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हिंसाचार घडवण्यामध्ये सहभाग घेणं असे गंभीर गुन्हे पोलिसांनी दाखल केलेत. आतापर्यंत एकूण 1400 ते 1500 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. आतापर्यंत 31 जणांना अटकही करण्यात आली आहे, तर 57 जणांची ओळख पटली असून त्यांचा शोध सुरू आहे.
नाशिकच्या त्या निराधार मेळाव्यामध्ये भाषण करत असताना uddhav thackeray यांनी नेहमीप्रमाणेच भाजपवर टीका केली. भोंगा राऊतांनी सुद्धा भाजपवर टीका केली. भाजपवर टीका करत असताना हे नालायक असे बोलून गेले की आपला हा कार्यक्रम व्यवस्थित होऊ नये यासाठी बघा बाहेर काय षडयंत्र सुरू आहेत, काय सुरू आहे, मुद्दाम दरगे पाडण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे वगैरे वगैरे वगैरे. मात्र इकडे यांचा मेळावा सुरू होता आणि यांचेच कार्यकर्ते nasik शहरामध्ये दंगल घडवत होते. व्हिडिओ बघितलात ना आत्ताच? महाविकास आघाडीचे कार्यकर्ते त्या दंगलीमध्ये सामील होते. sharad pawar यांच्या अगदी निकटवर्तीय असलेली एक महिला आणि एक मुस्लिम पुरुष या दोघांनी मिळून हा डाव रचलेला होता. यामध्ये congressचे देखील कार्यकर्ते सामील होते. उबाठा गटाच्या सुद्धा कार्यकर्त्यांना अटक झालेली आहे. आणि हे सांगतात की आम्ही देशासाठी एकत्र आलो, राष्ट्रासाठी एकत्र आलो, महाराष्ट्रासाठी एकत्र येतोय. कशासाठी एकत्र आले हे आता तरी लक्षात येतंय का? मूर्खपणाचा कळस आहे हा. यांना मतदान करणारे सगळ्यात मोठे नालायक हे लोक दंगली घडवायलेत आणि ते तुम्हाला चालतंय. हे स्वतः दंगली घडवतायत आणि दुसऱ्यांवर आरोप करतायत. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते पकडले गेलेत राजे. अहो साहेब, ह्यांचे कार्यकर्ते दंगली घडवतायत आणि त्या सुषमा अंधारेबाई काय बोलून गेल्या की nagpurमध्ये जी दंगल घडली ती विश्व हिंदू परिषदेच्या लोकांनी घडवली म्हणून. कोणावर खापर फोडताय हो? police विरुद्ध मुसलमान अशी दंगल झालेली आहे ती, हिंदू मुसलमान दंगलच नव्हती ती. कुठल्या अँगलला विचार करता? मुळात ज्या बाईच्या डोक्यातच अंधार पडलेला आहे तिच्याबद्दल कायच बोलावं नाही का? आणि हे इतकं उघडपणे आणि स्पष्टपणे आता बोलायला आम्ही सुरुवात केलेली आहे, कारण आत्ताच आम्ही एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे की ज्यांच्या नसामध्ये राष्ट्राभिमान नाही, ज्यांना राष्ट्रगीताचा मान ठेवता येत नाही, ते आमच्या आदरास कायमसाठी संपलेले आहेत. नाही करू शकत आम्ही असांचा आदर, नाही होऊच शकत नाही. यांच्याबद्दल एकही चांगलं वाक्य तोंडातून निघूच शकत नाही आमच्या.
तुम्ही दंगली घडवता, तुम्ही राष्ट्रगीत बंद पाडता, अपमान करता देशाचा, आणि तुम्हाला नेता म्हणायचं कशासाठी? तुम्ही नेते नाहीच आहात. अहो तुमच्यापेक्षा आहे ना तो कसा परवडला. उघड उघड मारत होता लोकांना, तुम्ही तर खोटं बोलू बोलू मारतायत लोकांना. इतका खोटारडेपणा ह्यांच्या नसानसामध्ये कस काय भिनलाय कुणास ठाऊक. वरतून बेशरमपणे बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायचं, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि दंगली करायच्या. हे म्हणतात की आम्ही फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांवर चालतो. त्यांनी सांगितलं का असं दंगली घडवा म्हणून? त्यांनी सांगितलं होतं की तुमचं भाषण चालू असताना राष्ट्रगीत जर वाजलं तर ते बंद पाडत जा म्हणून. प्रबोधनकारांचा वारसा सांगतात ना ठाकरे, प्रबोधनकारांच्या कुठल्या पुस्तकात असं लिहिलेलं आहे का राष्ट्रगीत जर सुरू झालं तर ते पहिले थांबवा आणि पहिले आपलं म्हणणं पुढे रेटा, असं कुठे प्रबोधनकारांनी लिहून ठेवलेलं आहे का? हा वारसा आहे का प्रबोधनकारांचा दंगली घडवायचा? कुठल्या तोंडानं नाव घेतात हे प्रबोधनकारांचं, फुले शाहू आंबेडकरांचं? फुले शाहू आंबेडकर यांना समजले तरी आहेत का? हा महत्वाचा प्रश्न आहे. एकीकडे आपल्याच निराधार मेळाव्याच्या आडून षडयंत्र रचायचे, nasik सारख्या शहरामध्ये दंगली घडवायच्या आणि वरती चोराच्या उलट्या बोंबा की भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र आहे. अहो तुकाराम ओंबळे साहेब, खूप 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 आभार उपकार आहेत तुमचे या देशावर, आमच्यावर, आम्हा हिंदूंवर विशेष करून, की तुम्ही कसाबला जिवंत पकडलं, नाही तर ह्या लोकांनी आतापर्यंत सगळा भगवा दहशतवाद माजून टाकला असता. सगळं खापर हिंदूंच्या नावावर फोडायला एकवी करणार नाहीत. अंधारेबाई बोललीच ना nagpurची दंगल हिंदूंनी केली म्हणून. हे चालतं उबाठाला, हेच यांचं हिंदुत्व आहे. प्रत्येक भाषणामध्ये, प्रत्येक सभेमध्ये, पत्रकार परिषदेमध्ये ओरडून ओरडून सांगतात ना आमचं हिंदुत्व वेगळं, आमचं हिंदुत्व वेगळं. हिंदूंना नाव ठेवणं हेच तुमचं हिंदुत्व का? कुठेही काही जरी झालं, एखादी अप्रिय घटना घडली की लगेच तिथे तुम्हाला हिंदू दिसतो. काय फालतूगिरी चालू आहे. आणि आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की हे लोक कसे आहेत हे जाणवल्यानंतरही, ढळढळीत दिसत असल्यानंतरही काही जण यांचं समर्थन करत आमच्यासारख्यांवर घाणेरडी पातळी सोडून टीका टिप्पणी करतात. आम्ही दुर्लक्ष करतो ती गोष्ट वेगळी, मात्र खरंच किती भ्रमित करून टाकलं हे ना या लोकांनी आपल्या जनतेला. खास करून आपल्याकडचे काही बेरोजगार तरुण आहेत ज्यांना वाटतं की हे नेते यांच्यासाठी काहीतरी खूप मोठं काम करणार आहे. 20-20 25-25 वर्ष तुम्ही तुमच्या आयुष्याची दिली या संघटनेला, यांच्या पक्षाला, त्या बदल्यात तुम्हाला काय मिळालंय? सविस्तर व्हिडिओ बनवतो याच्यावर एक. अनेक कार्यकर्त्यांचं जे दुःख आहे, जे दुखणं आहे मूळ, ते त्या व्हिडिओतून आम्ही जाहीर प्रकट करणार आहोत आणि प्रत्येक पक्षाबद्दल बोलणार आहोत. असं काही नाही आहे, हे फक्त एका अमुक पक्षाबद्दलच बोलायचं नाही, प्रत्येक पक्षाबद्दल बोलूया आपण. आणि याही पेक्षा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे हे जे नेते आहेत जे दंगली घडवतात, यांना राज्यसभेवर किंवा विधान परिषदेवर पाठवायचंच कशा? आता 2.5-3 वर्षामध्ये sanjay raut याची राज्यसभेवरची ती मुदत संपणार आहे. त्याच्यानंतर हा माणूस परत कधीच राज्यसभेत दिसणार नाही आपल्याला, की शेवटची टर्न. पण प्रश्न राहून राहून मनात असा येतो की असले नालायक पाठवायचेच कशा सभागृहामध्ये? यांनी काय केलं तिकडे? वक्फ बोर्डाचं समर्थन, आणि इकडे येऊन मराठी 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 राज्य राज्य राज्य, फालतूगिरी चालू आहे. मीडियामध्ये फालतूगिरी चालू आहे. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर महाराष्ट्राचा विकास आणि महाराष्ट्राची प्रगती. काय प्रगती म्हणजे आता काय दोन्ही ठाकरेंनी मिळून वक्फ बोर्डाचं समर्थन करायचं ठरवलंय का? काय चालू आहे हे? मूर्खपणा आहे हा, निव्वळ वेळपटपणा आहे. यातून निष्पन्न काहीही होणार नाहीये. आणि आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि सैनिकांनी या प्रश्नाचं उत्तर द्या. फार म्हणता ना तुम्ही राज आणि उद्धव एकत्र आले पाहिजेत. नाशिकला निराधार मेळावा चालू असताना यांनीच दंगल घडवून आणलेली आहे नाशिकमध्ये. पुरावा दिलाय तुम्हाला. आता मनसैनिकांनी या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. चालेल तुम्हाला? यांच्या पंक्तीत जाऊन बसणार आहात? या दहशतवाद्यांच्या, आतंकवाद्यांच्या, हे दंगली घडवणारे दंगेखोर आहेत हे, यांच्यासोबत युती करायची तुम्हाला? आणि यांच्यासोबत युती करून तुम्ही म्हणता महाराष्ट्राचं भलं आणि कल्याण होणार आहे म्हणून? काय बोलता साहेब, काय बोलताय? विचार करा थोडा. नासवू नका अजून महाराष्ट्र. वेळ गेलेली नाहीये, सुधरा अजून सुद्धा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे किमान अजून तरी दंगेखोर म्हणून कोणी बघत नाहीये. देव करो तो दिवस पण कधी येऊ नये. पण यांच्याकडे तर आता बघायला सुरुवात झाली ना, संपला ना आदर. भाषण सुरू असताना उद्धव ठाकरेंनी राष्ट्रगान बंद पाडलं. चालणारे हे मनसैनिकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक उद्धव ठाकरेंचं या बाबतीमध्ये समर्थन करणार आहेत का? आणि जर समर्थन करणार असेल तर मग तुम्ही सुद्धा आदरास पात्र राहणार नाही आहात. आता शेवटी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. राजकारणासाठी आणि सत्तेचा मलिदा खाण्यासाठीच एकत्र यायचंय. विकास विकास या मराठी माणूस महाराष्ट्र याच्याशी या लोकांना काही देणं घेणं नाहीये. मात्र काही मूलभूत आणि महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यांची उत्तरं तर यांना द्यावी लागणारच आहे. तेव्हा ह्या प्रश्नांची उत्तरं हे लोक देऊ शकतात का बघूया. कमेंट बॉक्स आमचा ओपन आहे, आम्ही सतत ओपनच ठेवलेला असतो. इतर राजकीय विश्लेषकांसारखे आम्ही कमेंट बॉक्स बंद करून ठेवत नाही.
लोकांना व्यक्त होण्यासाठीच, त्यांची मतं जाणून घेण्यासाठीच हा कमेंट बॉक्स ओपन आहे. त्याच्यामुळे ज्याला कुणाला जे काही वाटतंय बिनधास्त मांडा कमेंट बॉक्समध्ये, फक्त शब्दांची मर्यादा असायला हवी. त्याचं कारण आहे, ह्या ज्या कमेंट्स आहेत ह्या अनेक जण, अनेक महिला, आमच्या बहिणी महाराष्ट्रातल्या हे सगळे वाचत असतात. तुमच्या डोक्यातली घाणेरडी शिवराळ विचारसरणी त्या कमेंटमध्ये मांडू नका. तुम्ही आमचे मुद्दे खोडून काढू शकता स्पष्ट शब्दांमध्ये, बरखडपणे निक्षून बोलू शकता, हरकत नाही आहे. आम्ही त्या कमेंट कधीच डिलीट करणार नाही. उलट आम्ही त्यावर विचार करू की एखादा व्यक्ती जर असं बोलत असेल तर आपण सुद्धा त्यावर विचार करणं गरजेचं आहे. मात्र आई बहिणीवरून जर शिव्या देणार असाल तर सायबर सेलकडून फोन येणार एवढं निश्चित आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहे आणि मुद्दाम या असल्या राजकारण्यांना आम्ही त्यातून बाहेर ठेवलेलं आहे. हे असली विचारसरणी आपल्याला आपल्या परिवारामध्ये नको आहे. त्यामुळे जिसका साथ उसका विकास या तत्वावर आपण काम करतोय. चार माणसं परिवारामध्ये कमी असतील काही फरक पडणार नाही, पण जेवढी आहेत तेवढी राष्ट्राभिमानी असावी, देशाभिमानी असावी, या राज्याचं हित समजणारी असावीत आणि या देशासाठी राष्ट्रासाठी काहीतरी करू इच्छिणारी असावीत. दंगा घडवणारी नकोत. 8855099843 प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या परिवारातर्फे जिसका साथ उसका विकास या तत्वावरच आपण योजना राबवत आहोत. यांचा लाभ घ्यायचा असेल तर पहिले सदस्य बना. दिला गेलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. बाकीची माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवर नक्कीच पुरवू. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि मेंबरशिप घ्या, जेणेकरून आपल्या या परिवाराच्या ज्या योजना आपण राबवायला सुरुवात केलेली आहे यांना हातभार लागेल, यांनी पाठबळ पण मिळेल. तुमचे आशीर्वाद आणि सहकार्य सतत आमच्यासोबत राहू द्या, हीच प्रभू श्री रामाचरणी आमची प्रार्थना. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.